मंडळी, भाजपचे विधान परिषदेचे नेते आमदार योगेश टिळेकर हे सध्या चांगलेच चर्चेत आहेत. कारण योगेश टिळेकर यांचे सख्खे मामा satish wagh यांचं अपहरण झालं आणि अपहरणानंतर हत्या करण्यात आल्याची घटना गेल्या काही दिवसापूर्वी घडली होती. गेल्या काही दिवसांपासून या घटनेची सखोल चौकशी सुरू होती. त्यानंतर आता या प्रकरणात अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. खरा आरोपी सापडला असताना या गोष्टीमध्ये नेमका ट्विस्ट आला. वेगळाच मास्टरमाइंड या गोष्टीतून समोर आला. याच पार्श्वभूमीवर काय आहे नेमकं हे प्रकरण, कशी झाली satish wagh यांची हत्या आणि यामागचा खरा मास्टरमाइंड कोण, याबाबतची सखोल माहिती सांगणारा हा स्पेशल क्राईम रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, ही घटना घडली 9 डिसेंबरच्या सकाळी. भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा satish wagh हे उद्योजक होते. ते 9 डिसेंबरला पहाटे मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडले होते. ब्लूबेरी हॉटेल बाहेरचा तो प्रसंग. काही वेळातच भरधाव वेगानं एक चारचाकी गाडी आली. त्या चारचाकी वाहनातून आलेल्या चौघांनी satish wagh यांना जबरदस्ती गाडीत बसवत त्यांचं अपहरण केलं. ही अपहरणाची घटना CCTVत कैद झाली होती. त्याच फुटेजच्या आधारावर या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू होता. या दरम्यान त्याच दिवशी रात्री एका ठिकाणी घाटात satish wagh यांचा मृतदेह सापडला होता. satish wagh यांच्या अपहरणानंतर चालत्या गाडीतच त्यांचा तीक्ष्ण शस्त्रानं व लाकडी दांडक्यानं मारहाण करत तसंच गळा दाबून satish wagh यांचा खून करण्यात आला होता. तब्बल 72 वेळा वार करून हत्या केल्याची माहिती समोर आली होती. या प्रकरणी पोलिसांचा युद्ध पातळीवर तपास सुरू होता. किंबहुना या प्रकरणी आता मोठी अपडेट समोर येत आहे. या सखोल तपासानंतर मामीनच मामाचा काटा काढल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. विशेष म्हणजे आपल्याच नवऱ्याचं अपहरण करून त्यांना जीवे मारण्याची सुपारी ही त्यांच्याच पत्नीनं दिली. ही खरं तर न पटणारी गोष्ट आहे, परंतु असं प्रत्यक्षात घडलंय हेच खरं. त्यानंतर आता पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून वाघ यांच्या पत्नीला अटक करण्यात आली आहे. satish wagh यांचे अपहरण करून खून करण्यात आला. त्यानंतर यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीतील शिंदवणे घाटात त्यांचा मृतदेह सापडला. अपहरण झालेल्या ठिकाणावरून सुमारे 37 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या शिंदवणे घाटात काही तरुण पार्टी करण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांना तिथे एक मृतदेह आढळला. त्यांनी लगेच पोलिसांशी संपर्क साधला आणि त्यानंतर हा मृतदेह satish wagh यांचाच असल्याचं निष्पन्न झालं. या संपूर्ण प्रकरणात आतापर्यंत 5 जणांना अटक करण्यात आली होती. त्यात सुरुवातीला 2 आरोपी त्यांच्या हाती लागले. यात एकाचं नाव होतं पवन शर्मा आणि दुसऱ्याचं नाव होतं नवनाथ गुरसाळे. त्यांच्या चौकशीतून अजून 2 नावं समोर आली. त्यातलं एक नाव हे या सगळ्या हत्याकांडाचा महत्त्वाचा म्होरक्या असल्याचं समोर आलं आणि तो म्होरक्या दुसरा तिसरा कोणी नसून satish wagh यांचा भाडेकरू निघाला. समोर आलेल्या माहितीनुसार भाडेकरू आणि satish wagh यांचे गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होते. याच वादाचं रूपांतर हत्याकांडात झाल्याचं समोर आलं. मात्र या तपासाच्या 15 दिवसानंतर आता satish wagh यांची पत्नीच या संपूर्ण हत्याकांडाची खरी मास्टरमाइंड असल्याचं समोर आलं आहे. आता पोलिसांनी या खुनाचं मूळ mohini wagh ही त्यांची पत्नी आहे हे कसं शोधून काढलं तर अर्थात भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांचे ते सख्खे मामा होते, त्यामुळे या प्रकरणाला राजकीय वळण दिलं जाणार नाही असं होणार नाही. त्यामुळे या प्रकरणात सुरुवातीपासून विरोधकांकडून सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला जात होता. तर दुसरीकडे पोलिसांचा तपास सुरू होता. पोलिसांनी या प्रकरणी 4 आरोपींना अटक केली होती. यासाठी पोलिसांनी पुणे सोलापूर मार्गावरील शेकडो CCTV footage तपासले. या तपासातून 4 आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलं. यानंतर satish wagh यांच्या शेजारी राहणाऱ्या भाडेकरूनं त्यांच्या हत्येची सुपारी दिल्याची माहिती समोर आली होती. आरोपी भाडेकरू satish wagh यांच्या हत्येसाठी आरोपींना 5 लाख रुपये दिल्याची माहिती समोर आली होती. या प्रकरणी पोलिसांनी तपास करत धाराशिवमधून एका आरोपीला अटक केली. त्याच्या चौकशीनंतर आता पोलिसांना धक्कादायक माहिती मिळाली आहे. satish wagh यांच्या पत्नीचं प्रेम प्रकरणातून, संपत्तीच्या लालसेतून आणि अनैतिक संबंधातून आपल्या पतीच्या हत्येची सुपारी दिली होती. अशी धक्कादायक माहिती आता पोलीस तपासातून समोर आली आणि भाडेकरू अक्षय जावळेकर हाच तिचा प्रियकर, त्याने 5 लाख रुपये दिले होते ते mohini wagh हिच्या सांगण्यातूनच. मात्र गेल्या काही काळापासून शेजारी असणाऱ्या अक्षय जावळकर सोबत असलेल्या आपल्या पत्नीच्या प्रेमसंबंधाची जाणीव satish wagh यांना लागली. त्यानंतर satish wagh आणि त्यांच्या पत्नीमध्ये खटके उडू लागले आणि mohini wagh यांनी प्रियकर अक्षय जावळकर यालाच आपल्या पतीच्या खुनाची सुपारी दिली. या प्रकरणात आतापर्यंत पवन शर्मा, नवनाथ गुरसाळे, mohini wagh, Atish Jadhav, विकास शिंदे, अक्षय जावळकर या 6 आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. जर एकूण या हत्येकडे बघितलं तर mohini wagh या फुरसुंगीच्या आहेत आणि या घटनेतील इतर काही आरोपी सुद्धा फुरसुंगीचे दिसून येतात. त्यामुळं या प्रकरणात mohini wagh यांना त्यांच्या माहेरचा सपोर्ट होता का, हा देखील प्रश्न उपस्थित होतो. एकंदरीतच mohini wagh यांनी प्रियकर अक्षय जावळकर याच्या खांद्यावर बंदूक ठेवून प्रेम संबंधासाठी आपल्याच कुंकवाला संपवलं. ना प्रियकर मिळाला ना आपला पती मिळणार, कारण एक हत्या आणि उभं आयुष्य जेलमध्ये जाणार हे निश्चित. भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा असल्यामुळे या प्रकरणाला राजकीय वळण मिळालं. अल्पावधीतच ते प्रकरण उघडकीस आलं. आता mohini wagh आणि इतर आरोपींना काय शिक्षा सुनावली जाणार याची अपडेट आपण वेळोवेळी घेतच राहणार आहोत. कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.